अरे सोनू, ए सोनू.
हो मम्मी, येतो येतो.
मोठे बिजी राहतात मुलंही, एक शब्दात येईन असे नाही म्हणत. ए सोनू.
का झाला मम्मी? येतो म्हटलं तरी नुसती आवाज देते.
मोबाईल हिसकत असला असेल म्हणून चिडून राहिला हा.
हट मम्मी, सांग ना काय आहे का? हं, कशाला आवाज दिली?
हो रे, कोणती घाई आली आहे तुला? हं? कोणती घाई आली आहे? कोणता काम करून राहिला असा महत्वाचा?
नाही नाही मम्मी, काही नाही करत आहो.
जा, एवढी घाई आली तर तुला नाही सांगत मी.
का मम्मी, नाराज झाली का? सॉरी ना.
सॉरी म्हटलं की झालं नाही? चांगल्यानं आवाज दिली, हं? काही बोलली का तुला? चिडून राहिला.
सॉरी म्हटलं ना मम्मी, तू दोन तीन वेळा आवाज दिली ना म्हणून गुस्सा आली मला. मम्मी, नाराज नको होऊ ना.
नाही होत ना नाराज, पण असा मनात वेगळाच वाटते असा बोलते तर तू मग.
माहीत आहे मम्मी, म्हणूनच तर सॉरी म्हटलं. सांग ना मम्मी, कशासाठी बोलवत होती?
अरे मी का म्हणते सोनू, जा बरं कोणत्या मावशीच्या घरी, हुसळ वाचला आहे चण्याचा, नेते का तर जा सांगून ये. हं?
ठीक आहे ना मम्मी, जातो.
बघ सोनू, काही काम असेल तर नको जाऊ. हं?
नाही नाही मम्मी, काही काम नाही आहे.
अरे सोनू, डब्बा घेऊन ये. गेला का का बाबा हा पोरगाई? हं? जे सुटते तर धावत धावतच जाते.
कशाचा डब्बा शांता?
तुम्ही काय ऐकत होते का काजी?
अरे नाही, इकडे येत होतो की नाही तर आवाज आला. कशाचा डब्बा म्हणत होती शांता?
अहो, तो रात्रीचा हुसळ वाचला आहे चण्याचा, तर सोनूला जा म्हटली कुंताला सांगून दे, हं? नेते का तर. आणि सुलका मावशी जेवण करायसाठी नाही आल्या होत्या ना रात्री, तर त्यांच्यासाठी जे कुंतानं डब्बा नेला ना बनवून घरून, तो डब्बा सांगितले आणायला. आता आवाजही गेला की नाही तर माहीत नाही, सोनूला धावतच गेला.
असा असा. अरे तर नंतर आणून देईल डब्बा, कुठं पडणार आहे का?
अहो, वावरामध्ये भाजी वगैरे न्यावं लागते ना डब्यामध्ये, म्हणून सांगितले, नाही तर 2 ना 4 दिवसही राहिला असता तरी काही नाही.
किती उसळ वाचला आहे का?
आहे, पायलीच्या गंजभर वाचला आहे.
आणि पोपटीच्या उसळ आणि ते घुगऱ्या होत्या ना गव्हाच्या?
नाही नाही, ते नाही आहे, ते संपले. फक्त चण्याचा हुसळच वाचला, मग काही नाही वाचला. आणि थोडासा भात वाचला पावकाचा.
अरे तर भाताला फोडणी नाही टाकली का?
टाकतो ना, फोडणी टाकतो.
हो हो, बढिया, भाताला फोडणी टाक आणि हुसळ गरम कर. हं? मस्त फोडणीचा भात आणि हुसळ खातो मग.
हो, तशीच करते आता ना, हुसळ वगैरेच खाऊन आणि फोडणीचा भात. आता स्वयंपाक फक्त दुपारच्या जेवणासाठी म्हणून शिदोरीसाठी करते थोडासा. मी म्हटली पायलिकाचा उसळ आहे, तेवढा मोठा संपणार नाही आपल्याला 4 जणांना, थोडासा देऊन देते म्हटली कुंतालाई.
अरे तर सोनू जवळ पाठवली काऊन नाही? हं? बोलवायला पाठवण्यापेक्षा उसळच देऊन दिली असती.
नाही नाही बापा, तसा कशाला देऊ? हं? खातात की नाही खात फालतूमध्ये, खातील तर ते येईल कुंता आणि नेईल, नाही खातील तर नाही येईल न्यासाठी. हं? मग आपल्याला जेवढा जमते तेवढा खाऊ, बाकीचा आपल्या आहेत धंडोर टाकून देऊ धंडोराईसाठी. म्हणून काही मी सोनूजवळ पाठवली नाही. कसा कोणाकोणाच्या घरी रात्रीच्या वगैरे नाही खात ना. आता कुंता तर खाते माहीत आहे मला, पण मग तिची सासू, हं? ते जावई खातात की नाही खात? आता सोनू गेला सांगायला, ते विचारेल, ते हो म्हणतील, तिची सासू हो म्हणेल, जावई हो म्हणतील, तर मग येईल ना नेईल.
हो, बरोबर आहे तुझ्याही ना. तर मग भाताला लवकर फोडणी टाक, मला वावराला जायचं आहे ना.
हो हो, कांदे मिरच्या कापूनच ठेवली, आता फक्त फोडणी टाकते पटकन. आता आपला रोवना तर संपला ना, एवढ्या घाईनं कशाला चालले आता हं? आतापासून त्या कुंताच्या वावरात जाता का का?
अरे नाही, त्या खांडी गिंडी बांधून ठेवा लागतील ना. आता पाणी येऊन राहिला, पण गेला गेला पाणी म्हणजे सगळं पाणी बांधेतला जाईल ना, तर थोड्या थोड्या बांधून ठेवतो. सगळ्या खांडी फोडून झाल्या होत्या ना, पाणी खूप येत होतं तर धान बुडला होता म्हणून सगळ्या खांडी फोडून झाल्या होत्या, आता बांधावं नाही लागतील. जी हो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, कोण आवाज देऊन राहिला बाबा? हो, येतो येतो. का करून राहिले बाबा शांताराम भाऊ मागे? हं? वहिनीला स्वयंपाक वगैरे तर करू नाही लागत आहेत. ओ शांताराम भाऊ, बापा झाबरू, मोठी घाई आहे का तुला? तर येतो म्हणलो तरी मार आवाज मारून राहिला. हा, मला वाटलं स्वयंपाक बिंपाक तर नाही करत आहे बापा भाऊ. हं? आवाज मारलो तरी येत नाही तर. हो, स्वयंपाक करतो मी. का भाऊ, रोवना संपला तर बोलवलं नाही जेवण करायला? कशा गोष्ट करतेस का तू? अय? तू माझ्या वावरात एकही दिवस आलाच नाही, हं? काही नाही ना, कस कसा बोलवू मी? त्या दिवशी बोलवलं चांगला, हं? पेंड्या फेकासाठी येशील म्हणून, तर आलाच नाही. सरपंच भाऊच्या इथलं चिकुल बिकुल करायचा होता ना, मग कसा कसा आलो असतो सांगा. हा, तर मग आलाच नाही ना, कसा कसा मी जेवण करायला बोलवू तुला सांग बरं. हो, आलो नाही तर का झालं तर, पण जेवण करायला तर बोलवायला पाहिजेत होता. हो, भलताच हुशार आहेस ना. जे माझ्या वावरात आले, कामं केला, त्यांना जेवण देईन, तुला कशाला देईन सांग का तूच? हो बाबा, नको द्या. बस ना रे झाबरू, बस. नाही बाबा, नाही बसू फालतूमध्ये. हं? बोलवा नाही ना, काही नाही जेवण करायला ना. अरे बस ना, नाश्ता कर आलास तर. नाही नाही शांताराम भाऊ, मी एक विचारायसाठी आलो होतो. का विचारायला आला होता रे? हा, मटण ठेवता का म्हटलं. कधी? आज भाऊ, आज. आज का रे? आता ह्या पोरापुरा लावायलाच जाते ना शांता. हं, कधी बनवेल? थांब बापा, विचारतो. शांता, ओ शांता.
हो, आली आली. हो, आवाजही नाही दिले असते तरी बनवणारच होती चहा.
आता हिला चहा बनव म्हणत होतो का मी? हे शांता ना.
बापा झाबरू भाऊजी, काहून उभेच आहात? बसा ना.
ते म्हणलं त्याला बस म्हणून, नाही म्हणते. शांता, मटण ठेवता का म्हणते झाबरू. कसे करून मग हं?
कधी हो?
आज.
अरे हो पहा, हं, मी सांगते म्हटली तुम्हाला, विसरली आठवण माझी.
कशाची आठवण विसरली तुझी?
अहो, परवा जिवती आहे ना, हं? श्रावण महिना लागत आहे परवापासून आणि उद्या शनिवार आहे, शनिवारी तर आपण खात नाही. तर मग अशी म्हणणारच होती तुम्हाला की काही खायचं असेल तर आजच बनवून घेऊ म्हणून, आणि मग माझ्या लक्षातच नाही राहिला सांगायचं.
ते तर मग ठेवा लागेल आज, नाही का? मग तर काही सव्वा महिना जमणार नाही पोळ्याशिवाय. मी म्हटलं तू आता वावरात वगैरे जाते पोरागिरा लावायला, हं? तर मग कधी बनवशील?
बनवीन ना बापा.
किती वेळ लागणार आहे? आला लसण वगैरे आयता करून ठेवून देते आताच, मग आल्यानंतर पिसला ना बनवला.
ठीक आहे ना, ठीक आहे झाबरू. किती मग? हं? 2 किलो का 1.5 किलो? बापा बापा झाबरू, 2 किलो का 1.5 किलो म्हणते. घरात आम्ही चार लोक आणि तेवढी मटण खाऊ का? नाही म्हटलं कोणते पाहुणे वगैरे बोलवणार असाल तर. अरे हो ना शांता, हं? बाईला ना जावाईला बोलवून का?
अहो कालच तर फोनवर बोलली मी ताईसोबत, या म्हटली तर नाही म्हणाल्या.
असं का?
तरी पण तुम्ही लावून बघाल फोन.
हो हो, लावून पाहिन.
मी काय म्हणते, आता एकच किलो सांगा, जर पाहुणे येत असतील तर मग सांगता येते ना, अर्धा किलो वाढवता येते.
हो हो, तसाच करतो नाही का झाबरू. एक काम कर, 1 किलो लिहून घ्या मटण. हो हो, ठीक आहे ठीक आहे. लावतो तसा मी पाहुण्यांना फोन, जावई वगैरेंना फोन लावतो. जर येत असतील तर मग फोन करून सांगतो तुला. हं? अजून अर्धा किलो जास्तच, पण आता सध्या 1 किलोच लिही. ठीक आहे भाऊ, ठीक आहे. अरे पण किती वाजे आणून देशील मग? 6 वाजे रेडी, घरपोच 6 वाजे. हो तोच म्हटलं, 5 वाजे आणून देशील तर फालतू घरी आम्ही राहणार नाही. नाही नाही, 6 वाजे बरोबर येऊन जाईल. हो ठीक आहे ना. मी का म्हणतो झाबरू, रेट वगैरे सांगून दे. हां, का भाव लावला, किती रुपये किलो लावला तर? 650 रुपये किलो भाऊ. काय 650 रुपये किलो? जास्त रेट नाही होत आहे का? हां, 600 रुपये लाव. नाही नाही भाऊ, परवडत नाही ना 600 रुपये. एक नंबर राहते ना मटण भाजली. हां, किती मेहनतीनं बनवतो आम्ही. आणि कुठेही विचारून घ्या तुम्ही, हां रेट तोच आहे ना. शहरात तर उलट जास्त आहे बापा, 700 रुपये किलो आहे मग. अरे शहराची सोड ना, आपल्या गावखेड्यात चालते ना, 600 रुपये किलो लाव बढिया. नाही ना भाऊ, गरीबाच्या पोटावर लात मारता का?
हो जाऊ द्या ना, तुम्ही ना घनघन लावता 50 रुपयासाठी.
ठीक आहे ठीक आहे, आणून देशील मग. ठीक आहे भाऊ, मी निघतो वहिनी. ठीक आहे.
बसा ना बसा भाऊ, चहा पिऊन जाल. उसळ आहे चण्याचा, नाश्ता करून जा.
अरे हो हो, उसळ खाऊन जा उसळ. नाही नाही भाऊ, मला यादी तयार करायची आहे. हं? मग फालतू वावरा शेतामध्ये चालले जातील लोक. मी जातो आता, घाईत आहो, मग एखाद्या दिवशी पेन चहा. का शांता तू तो बरोबर 600 रुपयामध्ये आणून दिले असता ना 1 किलो. मधातच बोलते का म्हणे रे.
का काही पण बोलता जे तुम्ही. तुम्हाला 600च्या भावाने दिला असता आणि बाकी लोकांना 650च्या भावाने दिला असता का? काही सांगता. तुम्हाला जर 600च्या भावाने दिला असता तर त्यांना मग बाकीच्याही लोकांना द्यावा लागला ना असता ना 600च्या भावाने.
कशाला तर तो त्याच्यानं माझ्या मदतला होता.
हो माहीत नाही होत का? काही पण सांगता. असे तर खर्ऱ्यामध्ये रोजचे 50 रुपये जातात.
वा शांता, कधी खर्रा खाल्लो मी सांग का?
काहून आता रोना चालू होता तर घेत नव्हते का तुम्ही?
हं, आता रोना चालू होता म्हणून घेत होतो. मग मागत होते ना, हा रमेशही मागत होता, हं? आणि हा बाबूरावही मागत होता. मग द्यावं लागते ना बापा, आपल्या घरच्या काम बिम राहिला तर.
हो तर मी तुम्हाला काही म्हणते का? मी तेच म्हणत आहे की 50 रुपयासाठी कशाला घिनघिन करता, बिचाऱ्या गरीब माणसाच्या पोटावर लात मारता.
हो झाला झाला आता.
रमेश कोणाकडचा रोवना धरून राहिला आज?
आई, महाजनवालीवर धरतो म्हणलं आज. पहिले तो गाळगुळ करून टाकून.
हो हो.
2 दिवस लागतील आई महाजनवालीवर.
बाया कमी आहेत ना, जास्त राहिले असते तर एका दिवसात होते.
आता भेटल्याच नाही ना आई बाया, सगळे बाहेरगावी जातात.
हो बापा, रोजच्या रोज ह्या मजुराईनं आदत खराब धरून टाकला. आता बरा झाला पाऊसला पाऊस येऊन राहिला तर, नाही तर उपाद नाही आली असते का?
अरे कुंता, आता आवाजच देणार होतो तुला. झाला का स्वयंपाक? हं?
हो, झाला ना स्वयंपाक.
दे ना तर मग मला जेवण दे, मला लवकर जेवण नाही लागेल का वावरात? ते कोणते बिंटे मारायचे आहेत.
अहो मी काय म्हणते, हा सोनू आला होता? हो सोनू आला होता ना कुंता, मावशी कुठं आहे म्हणून विचारत होता. का म्हणत होता आता? आई काल रात्री हुसळ बनवला होता ना चण्याच्या त्यांच्या घरी, हं? तर वाचला असेल तर ताईनं पाठवला होता ना पाहिजे का म्हणून, तर आणू का म्हणत होती मी. आता तर स्वयंपाकही झाला म्हणते ना तू तर? हो स्वयंपाक तर झाला. पाय बापा तू आता, हं? खात असाल तर आणा. आई तुम्ही नाही खाल का? नाही नाही, रात्रीच तर ते खाल्ले बापा हुसळ बिसळ, तर माझ्या पोटात आता पण जडजड वाटून राहिला.
राहू दे ना कुंता, आता कधी जाशील ना कधी आणशील, माझं तर जेवण होऊन जाईल तोपर्यंत.
राहू द्या मग, काय एकटीसाठीच आणू का?
रमेश भाऊ, अ रमेश भाऊ, आता कोणाला बाबा? अरे ये इकडे आतमध्ये ये, दरवाजा खुलाचा आहे, ये ना. अरे झाबरू, हा ये ये. काय म्हणतो, कसा ये ना केला? येते का आज वावरामध्ये? नाही नाही भाऊ, वावरात बिवरात येत नाही. हो बाबा, तू कुठे येशील, तू तर सरपंचाच्या वावरात जाते, तुला तर तिथं ड्युटी लागली नाही का? आता काही म्हणा भाऊ. भाऊ मी का म्हणत होतो, लिस्ट बनवत आहो. कशाची लिस्ट रे? मटण आहे आज, तर त्याची लिस्ट बनवत आहो, तर ठेवता का मग तुम्ही? अरे आता रोवना चालू आहे ना, कुठं मटण बिटन बनवून. हा तर माणूस दिवसभर वावरामध्ये काम करते, थकून जाते. हा आणि सांग का तुझी वहिनी बनवल का? ठीक आहे बाबा, आता मग म्हटले असतं की मला सांगितलंच नाही म्हणून म्हणून विचारायला आलो. अरे तर तूही बयाच आहे, हं? आता कशाला मटणाचा प्रोग्राम ठेवला? हा मस्त आता रोवणे बिवणे चालू आहेत जिकडे तिकडे, नंतर नाही ठेवता आला का? मग कुठं लोक खाणार आहेत भाऊ? काऊन?
हो बरोबर म्हणून राहिले झाबरू भाऊजी. श्रावण महिना नाही लागत आहे का परवापासून?
अरे हो खरा, श्रावण महिना लागून राहिला नाही परवापासून. मग तर आपल्यालाही नाही जमणार सव्वा महिना खायला. म्हणूनच तर आज बनवत आहो भाऊ आणि लिस्ट करून राहिलो, म्हणून तुमच्या घरी आलो विचारायला मी. अरे तर आता मी का सांगू? हं? आता हे कुंता आहे बाबा बनवणारी. कुंता का म्हणते, ठेवून का?
ठेवा ना तर बनवीन, नाहीतरी आल्यावर मला स्वयंपाक करावाच लागते ना. पाय आता हे कुंता कशी बोलून राहिली, हं? आल्यावर स्वयंपाक करावा लागते म्हणून. टोंपा मारायला एक नंबर बाई आहे. एवढी चांगली सासू भेटली, हं? चांगली पाय धुवून पाणी पिते माझ्या, तर नाही म्हणते येऊन स्वयंपाक तर करावाच लागते म्हणून टोंपा मारून राहिली. किती म्हणावा आता.
आई का म्हणते, ठेवून का?
मी का सांगू बापा, हं? मी का बनवतो का स्वयंपाक स्वयंपाक? तर मी म्हणू नको ठेवू ना ठेव म्हणून. एवढा करून देऊ शकतो, अद्रक लसण छिलून आयता आयता ठेवून देऊ शकतो.
हो आई, आला लसूण छिलून आयता करून ठेवून देशील ना, मग कुंता आल्यावर बनवेल. मग किती लिहू रमेश भाऊ? हा, 1 किलो लिहून घे, 1 किलो होते.
अरे बापा, 1 किलो कायच्यासाठी सांगतेस? मी का 2 टन पीस खातो ना रसाच खातो. ते गुड्डी आवळची वडच खाते.
हे खेळमी नाही का? आता 1 किलो म्हणलं रमेश भाऊ ना, तर तिथं बुड्डा टाकून राहिली.
ती म्हणा बापा माझ्या सासूला 2 पीस खातो म्हणते, चांगले 5-6 पीस तर खाते. अर्धा कच किलो घेतला असतास. आई, मी का म्हणते, मग सव्वा महिना खायला मिळणार नाही. हं? खाऊन घ्या ना मनभर. अर्धा किलो मध्ये येतेच किती? 1च किलो बोलवा.
हो हो बहिणी, तुम्ही बरोबर म्हणून राहिल्या, 1 किलोच ठेवा. अर्धा किलो मध्ये काही जास्त येत नाही आणि तुम्ही 4 जण आहात ना, हं? काही नाही होत, जास्त नाही होत. आता शांताराम भाऊच्याही घरी ठेवला 1 किलो. असं का? त्यांच्या पण घरी ठेवला का? हो हो, लिस्टमध्ये नाव आहे ना त्यांच्या, लिहिलो ना आताच. आता त्यांच्या घरूनच तर आलो. हां हां, ठेव मग, ठेव, लिही लिही, 1 किलो लिही. सायंकाळी 6 वाजे आणून देतो मग भाऊ. हा ठीक आहे. हो हो, ठीक आहे ठीक आहे.
चला ना तर जेवण करायला.
बापा, तू हुसळ आणायला जातो म्हणत होती ना?
राहू द्या ना आता, अजून हुसळ आणीन तर मग हे भाजी वाचेल. हं? रात्री एक तर मटण होईल, मग हे भाजी वाया जाईल. राहू द्या, नाही जात. आणि तुम्ही आता जेवणच करतो म्हणता, आई खाऊच नाही म्हणतात. हं? राहू द्या, एकटीसाठी आणू का?
लाव ताट लाव लवकर. आई, जेवण करायला चल ना आता.
नाही नाही बाबा, आता रमेश आता नाही जेवत, तुम्ही जेवा मग जेवीन मी. हां हॅलो माधुरी बेटा, का करून राहिली? काही नाही मम्मी, आता पोचा वगैरे लावली. असं का? झाला स्वयंपाक मिंपाक? नाही मम्मी, स्वयंपाक व्हायचाच आहे, आता पोचा झाला लावून, आता आंघोळ करते मग स्वयंपाक मांडेन. असा का? आंघोळ केल्याच्या नंतर बनवते का स्वयंपाक? हो मम्मी. कुठे गेले तुझ्या सासूबाई? तुझ्या सासूबाईचा वाढदिवस आहे ना आज? हो मम्मी. आता व्हॉट्सअप बघत होती की नाही तर स्टेटस दिसला, तर म्हटली इनबाईचा तर आज वाढदिवस आहे, चला बा शुभेच्छा देऊ म्हटली, म्हणून फोन लावली. थांब मम्मी, देते फोन. आई, आई. काय झालं माधुरी? मम्मीचा फोन आहे आई, घ्या, तुमच्यासोबत बोलतो म्हणतात. हो दे दे. हां नमस्ते इनबाई, बोला. का करत होत्या तर इनबाई? काही नाही, पूजा करत होती. हो का, झाली का पूजा? हो झाली झाली पूजा वगैरे करून. हां इनबाई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> धन्यवाद धन्यवाद इनबाई, धन्यवाद. मग पार्टी वगैरे आहे का? हो या ना तर, या मग पार्टी करू. खूप लांब आहे ना इनबाई, जवळ राहिला असता तर आलो पण असतो. हा हो ते लांब आहे तर असं किती लांब आहे?
बाईकनी आला तर 3 तासाची रस्ता. नाही येईन बाई, आता नाही जमत, आता रोवणे बिवणे सुरू आहेत. दिवाळी तर इकडेच असतील. हो हो, ते तिकडेच आहेत. झाले 2-3 दिवस गावाकडे आले आहेत तर. अजून का म्हणता? काही नाही, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यासाठी फोन केली होती. व्हॉट्सअपवर दिसला स्टेटस. हो, ह्या महेंद्रनं ठेवला नसेल, ते पोरा बारा टाकतात बापा ते मोबाईलवर. हां घ्या, माधुरीसोबत बोला. हो हो. मम्मी, झाला का स्वयंपाक? का बनवली? मी डाळ वांगाच बनवली आता. माधुरी, मग काय आज सायंकाळी? आता माहित नाही मम्मी, का करतात का नाही तर. हां, केक गिक आणतील घरीच बनवून. हो माधुरी, आमच्या इथं तर सायंकाळी मटण आहे. हो का मम्मी? आज तर आमच्या इथल्या आईंना उपास आहे, ते महाशिवरात्री आहे म्हणतात आज. आज महाशिवरात्री? आता कुठं महाशिवरात्री राहते? राहते ना मम्मी, दर महिन्याला राहते महाशिवरात्री. हो का? हो, या आई ना ते शंकर भगवानाची पूजा करतात, आईंना मोठा माहित आहे. तर श्रावण महिना लागून राहिला ना, तर ते श्रावण महिन्याची महाशिवरात्री आज आहे. मग सायंकाळी पूजा वगैरे करतील आणि उपवास सोडतील. तू पकडली का अजून उपवास? हो, आता आईने पकडला तर मग मी पकडली. हो, चांगला झाला. माधुरी, मग आता आम्ही तर रात्री मटण बनवणार आहोत. हां, काही नाही होत ना मम्मी, आता तुम्ही काही करत नाही ना महाशिवरात्री वगैरे, जमते मग श्रावण महिन्याभर नको खाल. हो, श्रावण महिन्याभर नाही खाऊ, उपवास वगैरे राहते ना. हां, श्रावण सोमवार राहते नाही का? पहिले सांगितली नाही माधुरी तू असं महाशिवरात्री करावं लागते म्हणून श्रावण सोमवारच्या आधी? मी केली असती. मलाही आज सांगितलं ना आईंनी, मला कुठं माहित होता बाबा. झाबरूला सांगूनही झाला मटण. काही नाही होत ना मम्मी, काही नाही होत. आता दरवर्षी तर खाता ना तुम्ही, मग श्रावण महिनाभर नाही खात, चालते चालते. हो बाबा, आता आपल्याला का माहीत. चल ठीक आहे मम्मी, आता मी आंघोळ करते. स्वयंपाकही तर जावयापुरताच करावं लागेल ना तुला? हो हो, त्यांच्यासाठी थोडासा नाश्ताच बनवून देते, मग तर ते तिकडे कॅन्टीनमध्येच जातील. हां ठीक आहे माधुरी, ठेव.
अरे मंजुळा, आवाज दिलो तर कुठं होती तू?
बायांना आवाज मारायला गेली होती ना. का म्हणता, कशासाठी बोलवत होते?
हा, मी का म्हणतो, वेळ असेल जायसाठी तर आला लसण वगैरे शिलून टाक.
आता कुठं वेळ आहे, आता 10-15 मिनिटात जाऊन नाही का वावरात? आणि आला लसण कशासाठी, का बनवून राहिला तुम्ही?
अरे मी काही नाही बनवत, सायंकाळी मटण आहे ना आपल्या घरी.
बापा बापा, काही समजते का नाही जी तुम्हाला? हं? दिवसभर वावरामध्ये रोवना काढतो आणि तुम्ही मटण आणून राहिले. कोण येऊन राहिले पाहुणे हे अशा पऱ्या पाण्यामध्ये?
अरे पाहुणे बिहुणे कोणी नाही येत आहेत.
हां, तर मग तुम्हाला साथ लागली का मटण खायची? थांबा ना आता, धीर धरा ना. स्वतःचाच विचार करता, माझा विचारच नाही करा. हां, इकडून तिकडून कामं करून वावरात जातो, रोवना लावतो, सायंकाळी येतो, हां, घरचे कामं करतो अजून. तुम्हाला काय, दुकानात बसला की झाला?
अरे बापा, मला समजते, पण आता परवापासून अजून श्रावण सोमवार लागणार आहे. हा, मग श्रावण सोमवारमध्ये तू खाऊ नाही देत, तर म्हणलं आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे, उद्या काही खात नाही आपण, तर आज बनवून टाकू.
अरे हो खरा, मी विसरलीच होती नाही, परवाचीच आहे जीवती नाही, असं परवापासूनच लागणार आहे श्रावण सोमवार. हं, ठीक आहे ना मग. तर तुम्ही का मटण सांगितलं म्हणता ना, कोणाला सांगितलं मटण?
अरे हा झाबरू आला होता ना, तर तो लिस्ट बनवत आहे, तर सांगितलं मग मी 1 किलो.
बापा बापा, मोठे हुशार आहे ना. हं? तेवढी महागाची मटण घेता का? हं? चिकन बिकन आणा ना घेऊन, बायलर वगैरे. हं? का 150-200 रुपयामध्ये काम होते तर ते 600-700 रुपये खर्च करता.
हे बायको हो का का हो बे?
कॅन्सल करा तो, कॅन्सल करा. हं? बिलकुल मटण नाही घ्यायचं. खायचं आहे तर चिकन आणा ना खा. लिस्टच बनवलं ना आता.
राहू दे राहू दे, कॅन्सल करतो आणि चिकनही नाही आणत. राहू दे, बनव काही चटणी चुटणी. हा नको खा तर तो नको खा, लागते कशी तर. तिला सांगितलंच बेकार.
का बडबडून राहिले? हं? का बडबडून राहिले? फोन करा ना, सांगा ना त्या झाबरूला नाही पाहिजे म्हणा.
सांगतो ना, दिमाग कशाला खराब करते तर माहित नाही. काका का झाला? कोणाचा दिमाग खराब झाला? अरे बाबूराव, काही नाही काही नाही. का पाहिजे तर बाबूराव? मसाला पाकिट पाहिजे, कच्चा मसाला आणि गरम मसाला पण. काय तर बाबूराव, मटन आहे ना काका मटन? काहून तुम्ही नाही सांगितलं का? झाबरू आला होता ना, मी सांगितलं 1 किलो. बापरे, दोघेच जण 1 किलो खाता का गा? नाही ना, जेवायला सांगायला जातो ना. आता कसं कावेरी काही खात नाही मटन, त्यांच्या घरी काही ठेवला नसतील तर म्हणलं सांगून देतो. आणि पांडू आहे, 4 जण झालो तरी. आता ते मावशीनं कावेरी आहे तर ते काही अंडे पिंडे बनवतील. असं असं काका, मी सांगून येतो, मसाला बांधून ठेवा आणि एक गरम मसाला पॉकेटही काढून ठेवा. आता कुठं खिशात धरून जाऊ का? फुगला फुगला दिसेल. हो हो, ये ना ये. काका इकडे आला नव्हता का झाबरू? आला होता ना, आला होता. मग मटन आहे नाही का तुमच्या घरी? नाही नाही, मटन नाही आहे, काही बनवू चिकन चुकन पाहू मग सायंकाळी. हा काका, हं? मस्त मटन आहे तर ठेवून द्यायला पाहिजेत होता, अर्धा किलो तर होते तुम्हाला तिघा जणाला. हा नाही बाबूराव, आता पाहू आता चिकन बिकन सायंकाळी. ठीक आहे काका, बांधून ठेवा कच्चा मसाला 10 रुपयाचा. हो हो, बांधून ठेवतो ना, ये ना तू. काकू म्हणा ना काकांना, हं? मटण ठेवून द्या म्हणून. मग कोण खाते श्रावण महिन्यात सव्वा महिना? हं? अबे आता का सांगू तुला, कोणाला सांगून राहिला अक्कल? हं? तिनंच नाही म्हणलं ना.
हा बाबूराव, झाला का रवना वगैरे तुमचा?
हो झाला ना काकू.
आहे का आज ललिता खाली आहे?
नाही नाही काकू, रमेशचा व्हायचा आहे ना, 2 दिवस रमेशचा आहे अजून.
असं का? नाही काल आता ह्या शांताबाईचा झाला की नाही तर म्हटली आता ललिता घरीच असेल, सांगेन म्हणत होती.
नाही नाही काकू, रमेशचा आहे 2-3 दिवसाचा. काकूला मटणाविषयी विचारलो तर दुसराच विषय काढला. हं? ह्या काकूनच नाही म्हणलं नसेल, काकू मोठी शहाणी आहे. जाऊ दे बाबा, आपल्याला का करायचं आहे. मोबाईल कुठं ठेवलो मी? तिकडे चार्जिंगवरच असेल. मंजुळा दे बरं मोबाईल, दे बरं चार्जिंगवरचा, पटकन सांगू दे, दुसरा गिराईक पाहिजे.
कोणाला फोन लावता?
कोणाला म्हणजे झाबरूला लावतो फोन, सांगतो त्याला नाही पाहिजे म्हणून.
राहू द्या ना आता, सांगितले तर राहू द्या.
काय खरंच बोलून राहिली का तू?
हो ना बापा, खरंच बोलत आहे.
नाही नाही, राहू दे राहू दे, फोनच करून सांगतो नको म्हणून.
आता जास्त वानावा नको हं. इकडे मनात तर लड्डू फुटून राहिले आणि आता वारलेच म्हणतात फोन करून सांगतो म्हणून. बघा, जास्त नाटक कराल की नाही तर मग मी नाही म्हणे हो, सांगते खरी.
नाही नाही मंजुळा, नाही नाही, अशी नको करू बाबा. अरे वा, आज रात्री मटण बढिया.
बापा बापा, किती खुश होऊन राहिले, असा काही खजिनाच भेटल्यासारखा. चला, आज मग गावभर मटणच आहे हा, जिकडे तिकडे.
नाही तर का मंजुळा, हं? गरीब गरीब लोक मटण घेऊन खातात आणि तू नाही म्हणत होती.
बघते म्हटले कसे करता तुम्ही तर.
हा, जाऊ दे जाऊ दे, आता तो बाबूराव आला म्हणून तुझ्या मन पलटला, नाही तर काही तू तयार होणार नव्हती. वा, मज्जा येईल.
पहा, मटणासाठी तयार झाले हं, पण ते प्याल बियाल नको, सांगते खरी.
पागल आहे का? कोण पेते?
अहो, पोरगा जवान झाला आहे हं, प्याचा नाही.
हट, बैताळा आहे तू. मी कधी पेलो हा?
राहू द्या राहू द्या, कधी पेलो म्हणतात.